मित्रांनो, lagnantr hoilch प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की संध्याकाळची वेळ असते. नंदिनी देवासमोर दिवा लावते आणि घरातील सर्व मंडळी त्यावेळेस तिथे हजर होतात आणि नंदिनीनेच आरतीचं ताटसुद्धा घेतलेलं असतं. नंदिनी आरती करते, आरती होते. नंदिनी मागे वळते तर नंदिनीच्या समोर वसू आत्याच असते. नंदिनीला वसू आत्याचे सगळे शब्द आठवत असतात की मीच तुला तुझ्या लग्नातून दीपकच्या मदतीने किडनॅप केलं. नंदिनीला दीपकने किडनॅप केले असताना जीवाने कसं नंदिनीला त्याच्या तावडीतून सोडवलं आणि जेव्हा जीवा आणि नंदिनी लग्न मंडपात पोहोचले तेव्हा काव्या आणि पार्थची लग्नगाठ बांधलेली होती आणि हे पाहताना नंदिनीच्या काळजाचा ठोका चुकला हे आठवत वसूचा तिरस्कार ती करत असते. हे सगळं आठवत आठवत बिचारी एक एक पाऊल वसू आत्याच्या दिशेने टाकत असते. त्या दिवसाचा क्षणानुक्षण तिला आठवत असतो. तिच्या एका चुकीमुळे त्या चौघांच्या आयुष्याची वाट लागलेली असते. हे सगळं तिला आठवत असतं आणि ती एक एक पाऊल पुढे टाकत येत असते. नंदिनीला सगळं आठवत असतं की कशा प्रकारे त्या दिवशी गावकऱ्यांनी तिलाच दोषी ठरवलं, लग्नातून पळून गेली असं सुनावलं आणि तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडावले आणि जीवाला हे सगळं सहन न झाल्यामुळे त्यावेळेस त्याने आपला हात धरला आणि आपल्याशी लग्न केलं आणि इतके दिवस होऊनही त्याने आपल्याला बायकोचा दर्जा दिला नाही आणि या सगळ्यात तिची झालेली ओढाताण, तिला झालेला त्रास हे सगळं तिला आठवतं. आता नंदिनी वसू आत्याच्या जवळ येते आणि वसू आत्याला आरती देते. वसू आता गुपचूप आरती घेते. नंदिनी आता रागातच वसू आत्याकडे नजर रोखून बघत असते. वसू आत्या ही सुद्धा नंदिनी माझं सत्य कशा प्रकारे उघड करते पुरावा नसताना ह्याचा विचार ती करत असते आणि ती सुद्धा तिच्याकडे पाहत असते. नंदिनी आता दुर्गेचं रूप घेते आणि वसू आत्याला विचारते की काय वसू आत्या, शत्रू जर घरातला असेल तर काय करायचं? वसू आत्या म्हणते की म्हणजे तुला म्हणायचं तरी काय? नंदिनी बोलते की तुम्ही आमच्या चौघांच्या आयुष्याची वाट लावली आहे. हे ऐकून सगळेजण धक्क्याने नंदिनीकडे पाहत असतात. तेव्हा आता मानिनी विचारते की नंदिनी, तू हे काय बोलतीयस? तेव्हा नंदिनी म्हणते की हो आई, मला दीपकशी हात मिळवणी करून लग्नात किडनॅप करणाऱ्या वसू आत्याच होत्या. सगळेजण आता वसू आत्याकडे आणि नंदिनीकडे रागाने पाहत असतात. वसू आत्या तर खूपच घाबरलेली असते. तिला आता सुचतच नाही काय करावं आणि काही नाही, कारण नंदिनीने तिचं काळं कृत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं. रम्यासुद्धा तिच्या आईकडे पाहत असते, कारण आता रम्याला माहीत असतं की आता नंदिनी काही शांत बसणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की लँड स्लायडिंग झाल्यामुळे काव्या आणि पार्थला तिथेच थांबावं लागतं. काव्या आणि पार्थ ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणचे काकांनी त्यांची सायकल दुरुस्त करून दिलेली असते आणि लँडस्लायडिंग झाल्यामुळे ते दोघेही भिजलेले असतात. त्यांचे कपडे ओलेचिंब झालेले असतात. तेव्हा ते काका काकू त्या दोघांनाही कपडे देतात. त्या काकू काव्याला छानपैकी नऊवारी साडी देतात. काव्या ती साडी नेसते, कुंकू लावते, आंबाडा घालते. काव्या खूप गोड दिसत असते. तेव्हा त्या काकू काव्याचं कौतुक करतात. नंतर थोड्या वेळाने ते दोघेही स्वयंपाक करत असतात. त्या काकू काव्याला भाकरी शिकवत असतात. तेव्हा काव्याला त्या भाकरीची थोडीशी वाफ लागते आणि ती हातावर फुंकर मारत असते. तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. आणि दुसरीकडे सगळेजण नंदिनीला विचारत असतात की नंदिनी, तू हे काय बोलतीयस? वसू असं करूच शकत नाही असं सगळ्यांना वाटत असतं. सगळ्यांचा वसू आत्यावर खूप विश्वास असतो. विक्रमसुद्धा वसू आत्याची बाजू घेत असतो. तेव्हा वसू आत्या तोऱ्यात म्हणत असते की जेव्हा आपण एखाद्यावर आरोप करतो ना तेव्हा ठोस पुरावे लागतात. नंदिनी आता म्हणत असते की हो देते ना, तुमचा खोटेपणा आणि माझा खरेपणा ह्यांचा पुरावा देते, म्हणजे सगळ्यांचा विश्वास बसेल. आता नंदिनी सगळ्यांना वसू आत्याच्या विरोधातला कोणता पुरावा देते आणि घरचे सगळे मंडळी वसू आत्याची कशा प्रकारे हकालपट्टी करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि असेच मालिकेचे पुढील अपडेट्स पाहत राहा. धन्यवाद.